पुढील नाम आहे जितक्रोध. ज्यांनी क्रोध जिंकलेला आहे. क्रोधाचे मूळ विकारात किंवा वासनेत असते, पण ह्या दोन्ही गोष्टी या भगवंताजवळ नसतातच, कारण त्याच्याजवळ मनच नाहीये आणि म्हणूनच तो आपल्या भक्तांकडे त्यांचे मन मागत असतो. आणि आपल्याला गीतेत अशी अनेक उदाहरणे सापडतील की भगवंत अर्जुनाला म्हणतो की तू तुझं मन मला देऊन टाक. आणि एकदा का जर आपण आपले मन ह्या भगवंताला दिले तर आपण सुद्धा भगवंतासारखेच होऊन जातो, कारण मग आपल्याजवळ मन उरत नाही. मन न उरल्यामुळे आपल्याजवळ विकार किंवा वासनाही शिल्लक राहत नाहीत. आता या भगवंताजवळ स्वतःचे मन नाही म्हणून तो कुठेच अडकत नाही. आपल्याला माहिती आहे की गोकुळ सोडून तो मथुरेला गेल्यानंतर पुन्हा कधी गोकुळात गेला नाही. असा हा असल्याने त्याच्याजवळ कामक्रोधादी विकार सुद्धा नसतात. भगवंताने अनेक राक्षसांना, दुष्टांना ठार मारले, पण त्यात त्याचा स्वतःचा स्वार्थ किंवा सूडबुद्धी, दुष्टबुद्धी नव्हती, तर केवळ जगाचे कल्याण, धर्मरक्षण, सज्जनांचे रक्षण याला त्याने महत्त्व दिले होते. तो कधीही क्रोधवश होत नसे, म्हणून तो जितक्रोध आहे. आणि ह्याबाबत आपण एक प्रसंग नेहमी लक्षात ठेवला पाहिजे की राजसूय यज्ञाच्या वेळी शिशुपालाने भगवंताला अनेक प्रकारचं वेडवाकडं बोललं, शिव्या दिल्या किंवा त्याचा अपमान होईल, पाणउतारा होईल असं तो वागला. पण भगवंत अतिशय शांतपणे उभा राहिला होता. त्याच्या चेहऱ्यावरची एक रेषा सुद्धा हललेली नव्हती आणि त्यांनी अजिबात आपला त्याला क्रोध आलाही नव्हता, त्याच्यामुळे तो व्यक्त होण्याचाही प्रश्न नव्हता. आणि मग जेव्हा शिशुपालाचे 100 अपराध भरले तेव्हा त्यांनी अगदी शांतपणे आपलं सुदर्शन चक्र काढलं आणि शिशुपालाचा वध केला आणि तो तितक्याच शांतपणे पुन्हा होता तिथे उभा राहिला आणि पुढील राजसूय यज्ञाचे सर्व कार्यक्रम सुरू झाले. पुढील नाम आहे वीरबाहू. भगवंताने अनेक अवतार धारण केले. धर्माविरुद्ध वागणाऱ्यांचा नाश करून वेदांची मर्यादा सांभाळण्याचे कार्य केले. तो अतिशय विक्रमी व महापराक्रमी आहे. म्हणजेच ज्या बाहूनी हा पराक्रम तो करतो ते वीराचे हात आहेत, म्हणून त्याला वीरबाहू या नामाने ओळखले जाते. आणि असा पराक्रम त्यांनी प्रत्येक अवतारात केलेला आहे. म्हणजे आपण अगदी परशुराम, राम, भगवान श्रीकृष्ण असे सगळे अवतार जरी डोळ्यासमोर आणले तरी आपल्याला हा त्याचा पराक्रम निश्चितच आठवेल किंवा आपल्याला माहितीच आहे. पुढील नाम आहे विदारणः. दुष्टांची हृदये विदीर्ण करणारा. नरसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचे पोट याने आपल्या नखाने फाडले आणि त्याला विदीर्ण करून टाकले आणि त्यावरूनच त्याला हे नाव प्राप्त झाले आहे. आता आपण संपूर्ण या श्लोकाचा म्हणजे सुव्रतपासूनचा एक आढावा घेऊया. तो असा आहे की आपण किंवा जो कोणी सुव्रत असतो, भगवंताचे दर्शन घेणे हेच ज्याचे व्रत आहे. आपल्या जीवनाचे केवळ हेच उद्दिष्ट असेल आणि त्यासाठी आपण सुमुख म्हणजे प्रसन्न असायला हवे. आपण केवळ सूक्ष्माचे चिंतन करायला हवे. त्याचबरोबर सुघोष म्हणजे अखंडपणे त्याच्याच नामाचा घोष करायला हवा. आपल्या अस्तित्वाने सगळ्यांना सुख मिळेल असे पाहायला पाहिजे किंवा वागायला हवे. त्याचबरोबर प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता इतरांना मदत करायला हवी, त्यांच्यावर प्रेम करायला हवे. आपण जर क्रोध जिंकलेला असेल तर तो मनोहर वीरबाहू असणारा भगवंत आपल्या अंतःकरणातील कुवासनाचे विदारण करेल आणि त्या नाहीशा करून टाकेल. याबाबत आपण संशय बाळगायचे काहीच कारण नाही. पुढील नाम आहे श्वापन. आपल्या दमलेल्या भागलेल्या भक्तांना विश्रांती मिळावी म्हणून भगवंत त्यांना झोपवतो. खरे तर झोप ही गोष्ट अशी आहे की ही आपली आपल्याला आली पाहिजे, पण आपल्या इच्छेने झोप येणे ही फार मोठी गोष्ट आहे आणि आपल्याला ती शक्तीच नसते. सामान्यपणे आपल्याला हवी तेव्हा झोप येणे म्हणजे निद्रा आपल्या ताब्यात असणे हे जवळजवळ अशक्यच असते. आणि म्हणूनच इथे सांगतायत की आपल्या भक्तांना हा झोपवतो. गाढ निद्रेत बालक आपले बालपण, वृद्ध आपले वृद्धत्व, स्त्री आपले स्त्रीत्व, पुरुष आपले पुरुषत्व अशा गोष्टी विसरून जातात.
म्हणजेच त्या गाढ निद्रा अवस्थेत सर्व प्राणी फक्त ईश्वराचे सर्व प्रकारचे भेदभाव विसरून जातात आणि गाढ निद्रेत आपल्या मूळ स्थानी <coughs> म्हणजे ईश्वराजवळ पोचल्याने आपल्याला परम आनंद मिळतो. ह्याच्यावरून एक लक्षात येईल की आपण झोपू शकतो म्हणून आपण दिवसा आनंदात राहू शकतो किंवा आपण आपले रोजचे व्यवहार अगदी व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. मानवकृत कृत्रिम भेदांमुळे माणूस दुःखी होतो आणि त्याचे नुकसान होते. असे भेद जागृतीत जितके आपण संपवू शकतो तितके संपवायचा प्रयत्न आपण केलाच पाहिजे आणि तसे केले तर मात्र आपल्याला हुकमी झोप येऊ शकते, कारण भगवंत आपल्याला नेहमीच सहाय्यभूत असतो. श्वापनचा एक अर्थ असाही सांगितला जातो की आपल्या माया शक्तीने जो जीवांना आत्मज्ञानरूपी जागृती येऊ देत नाही, कारण आत्मज्ञानाचे ठिकाणी अज्ञानी निद्रिस्त असतात. पुढील नाम आहे स्ववश. जो स्वतः स्वतंत्र आहे, ज्याचे सर्व काही स्वतःच्याच अधीन असते, तो दुसऱ्या कोणावरही किंवा कशावरही अवलंबून नाही. स्वतःचे ठिकाणी वश असतो, तो इतर कोणालाच वश होत नाही. मात्र असा हा कोणालाही कधीही वश न होणारा भगवंत आपल्या भक्तांना मात्र नेहमीच वश असतो आणि अगदी म्हणजे काय म्हणायचं की तो त्यांच्या आज्ञेत असतो. आपल्याला माहिती आहे की नामदेवानी हट्ट केला तेव्हा भगवंतांनी त्याच्याबरोबर जेवण सुद्धा केलं. पुढील नाम आहे व्यापी. आकाशाप्रमाणे सर्व काही व्यापणारा, जो सर्व व्यापक आहे असे असले तरी तो अमुक म्हणून दाखविता येत नाही. जशी हवा किंवा वायू, प्राणवायू आपल्याला दाखवता येत नाही, त्याच्या प्रचितीनेच तो अनुभवाला येतो. आपण जितके व्यापक होत जाऊ तितके परमेश्वराजवळ जाता येईल. यात आत्म्याचे कल्याण आणि उन्नती आहे. पुढील नाम आहे नैकात्मा. अनेक रूपांनी अनेक प्रकारांनी प्रगट होणारा, याचे अनेक अवतार किंवा अनेक रूप आहेत. तो विश्वंभर प्रगट होऊन भक्तांचे रक्षण करतो. नैक कर्मकृत. विश्वाच्या उत्पत्ती स्थिती लयासाठी अनेक प्रकारची कृत्ये करणारा, त्याची वेगवेगळी कर्मे म्हणजेच अमृत मंथनाचा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आणावा किंवा आठवावा.
त्याने कूर्मावतारापासून मोहिनीपर्यंतचा प्रवास केला. म्हणजे लक्षात घ्या की कूर्माने मंदार पर्वत धारण केला, धन्वंतरी होऊन आरोग्य प्रदान केले, मोहिनी रूपात सर्व देवांना अमृत मिळवून दिले. तर भगवान श्रीकृष्ण अवतारात अनेक रूपांनी ते प्रगट झाले. जसे गोकुळात गोपाळ होऊन गायींची सेवा केली. ते उत्तम मल्ल होते. म्हणजे कंसाच्या इथे त्यांनी हा आपला जो काही प्रताप आहे तो तिथे दाखवला होता. त्या दोन्ही मल्लांना यांनी काही क्षणात चितपट केलेले होते. ते उत्तम सारथी होते आणि महाभारत युद्धाच्या प्रसंगी आपल्याला त्यांच्या सारथ्याचे दर्शन झालेले आहे. तसेच ते उत्तम योद्धा होते. त्यांनी अनेक लढाया अतिशय पद्धतशीरपणे लढून जिंकलेल्या आहेत. ते ज्ञानी, तत्ववेत्ता, उत्तम राजकारणी होते. इतकेच नव्हे तर ते आदर्श पुत्र, प्रेमळ पती इत्यादीच्या रूपात पण त्यांच्या चरित्रातून त्यांचे दर्शन घडवतात. पुढील नाम आहे वत्सर. ज्याच्यामध्ये सर्व काही राहते किंवा ज्याच्यामध्ये सर्व काही सामावून गेलेले आहे आणि सर्व काही त्याच्यातच वास करते असा हा वत्सर आहे. पुढचं नाव आहे वत्सल. हा अत्यंत प्रेमळ, स्नेहयुक्त आणि मायाळू, सर्वांवर प्रेम करणारा असा आहे. हा ऐश्वर्य संपन्न असूनही प्रेमळ आहे हे ह्याचे विशेष असे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. वत्सल म्हणजे देवाने आपल्यासाठी सारी सृष्टी अत्यंत आनंदमय अशा प्रकारची तयार केली आहे किंवा निर्माण केली आहे. आनंद हे आत्म्याचे रूप आहे. त्याने एकही प्राणी असा निर्माण केला नाही की जो आनंदविहीन आहे. तो परम वत्सल असा परमात्मा पिता आहे आणि त्याने आपल्या बालकांसाठी हे सुंदर असे आनंदमय जीवन तयार केलेले आहे. पुढील नाम आहे वत्सी. वासरांचे, बालकांचे, प्रजेचे पालन करणारा असा हा वत्सी किंवा वत्सल असा हा भगवंत आहे. आपल्याला माहिती आहे की गोकुळात गोवर्धन पर्वत उचलून यांनी सर्वांचे रक्षण केले होते. गाय ज्याप्रमाणे जन्माला आलेल्या आपल्या वासराला चाटून चाटून स्वच्छ करते, त्याप्रमाणे हा भक्तातील दोष काढून टाकण्यासाठी त्यांना मदत करतो आणि त्यांना दोषरहित करतो.
सर्वसाधारण आपला सामान्य पिता हा सुद्धा आपल्या साऱ्या शक्तीनिशी आपली मुले आनंदात राहावीत अशी योजना करतो. मग हा दयाळू परमपिता आपल्या संततीविषयी असे वागणार नाही असे कसे म्हणता येईल? म्हणूनच आपण सर्वांनी सुखी असावे असेच त्याच्या मनात असते. परमेश्वराच्या हृदयात प्रेमाशिवाय दुसरे काही नाही. प्रेमच त्याचे हृदय आहे. तो अत्यंत प्रेममय आहे. गोडपणाचा तुकडा म्हणजे खडीसाखर, तसाच हा परमेश्वर प्रेमाचा तुकडा आहे. तो घनीभूत प्रेम आहे. आणि अशा जर कोणाला वाटले की आपले जीवन दुःखमय आहे तर त्याचा अर्थ एवढाच आहे की आपण आपल्याला ईश्वराच्या इच्छेप्रमाणे वागत नाही किंवा त्याच्या इच्छेप्रमाणे आपल्याला जगता येत नाही. त्याची जी योजना आहे, त्याची जी आपण वागावे अशी अपेक्षा आहे त्याप्रमाणे आपण जगत नाही आणि म्हणूनच मग आपल्याला दुःखाचा सामना करायची वेळ येते. पुढील नाम आहे धर्म रत्नगर्भ. अनेक प्रकारची रत्ने ज्याच्या उदरामध्ये सामावलेली आहेत असा हा सागरासारखा आहे. म्हणजे सागराच्या पोटात अनेक प्रकारची रत्ने सामावलेली असतात, त्याला रत्नाकर असे म्हणतात. आणि ते सर्व ह्याच्या गर्भात म्हणजे उदरात आहे, म्हणून हा रत्नगर्भ आहे. पुढील नाम आहे धनेश्वर. धनाचा, संपत्तीचा, साधन सामुग्रीचा हा स्वामी आहे. सर्व सृष्टी त्याचीच आहे. सागर हे त्याचेच रूप आहे. पृथ्वीवरील जमीन अपार आहे, अमित आणि असीम अशी आहे आणि हे सर्व त्याच्याच मालकीचे आहे, म्हणून तो धनेश्वर या नावाने ओळखला जातो. पुढील नाम आहे धर्मगुप्त. हा धर्माचे रक्षण करणारा आहे. धर्म म्हणजेच परमात्मा आहे. धर्म हे त्याचेच नाव आहे. धर्मगोप्ता म्हणजे जगात धर्मरक्षण करणारी न्यायदेवता आहे. पापपुण्याचे फळही ही न्यायदेवता देते. ईश्वर नामाच्या रूपाने सिद्धांत गाऊन सांगण्याची पद्धत आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे. गीतेत सांगितलं आहे की यदा यदा ही धर्मस्य, आणि ही गोष्ट आपण जेव्हा आठवतो तेव्हा लक्षात येते की जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा हा अवतार घेतो आणि सज्जनांचे धर्माचे रक्षण करतो. धर्मकृत धर्माची स्थापना करणारा किंवा धर्माची निर्मिती करणारा, धर्म कसा असावा याची नियमावली करणारा आणि त्या नियमांचे नियमन करणारा असा हा धर्मकृत आहे.
आता आपल्याला प्रश्न पडेल की हा धर्माचे रक्षण कसे करतो? तर हा चांगल्या कर्माचे फळ चांगले देतो आणि वाईट कर्माचे फळ वाईट मिळेल असे नियम बनवतो. याच कर्मविपाक प्रक्रियेमुळे धर्म टिकतो आणि धर्माचे रक्षण होते. पुढील नाम आहे धर्मी. धर्माचे धारण करणारा, धर्माप्रमाणेच आचरण करणारा, धर्मयुक्त धार्मिक असा हा आहे. धर्मी हरी धर्मासाठीच जन्म घेतो, म्हणून धर्माचे आचरण सोडून जो केवळ हरीचे नाव घेत राहील तो हरीला तितकासा प्रिय होत नाही. म्हणजेच मुखाने हरीचे नाम घेतले पाहिजे आणि हाताने त्याचेच काम केले पाहिजे. शिवाय अंतरात सुद्धा हरीचे दर्शन झाले पाहिजे. अशी त्रिधारा जेव्हा चालते तेव्हा भक्तिमार्गाचे सांगोपांग संपादन करण्याचे कार्य हा भगवंत करतो, म्हणून हा धर्मी या नावाने प्रसिद्ध आहे.